मध्यम राग वेळोवेळी, दशांग भैरव करी भूपाळी, मल्हार धनाश्री बंगाळी प्राप्तकाली गातसे. बराडी ललिता गुजरासी, गौडक्री अहिरा कौशिकेशी, मध्यम समयी गायनासी रावण करी परियेसा. कुरंजी तुटी मलयेशी, दशांग पंचम परियेसी, अपराध वेळ अतिहर्षी ईश्वर पराती गातसे. चारी प्रकार गोंडियासी, रामकळी श्री रागासी, देवकीपट मांजरेसी, वसतू रागे वृत्तकाळी. ऐसी 36 रागेसी, गायन करी सामवेदासी, निर्वाण रूप भक्तीसी. चंद्रमौळी अमराचिया, रावणाचे भक्तीसी, प्रसन्न ईश्वर त्वरीसी, निजरूप अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक त्रिनयनेसी, उभा राहुणी संतोषी, काय इच्छा तुझे मनी, माग वर म्हणतेसी. म्हणे रावण शिवासी, काय सांगू तुझपासी, लक्ष्मी माझे घरची दासी, आठ निधी माझे घरी, चतुरानन माझा जोशी, 33 कोटी देव हर्षी, सेवा करती अहर्निशी. सूर्यचंद्र वरुण वायू, अग्निसारिका सेवा करी, वस्त्रे धूत अतिकुसरी, यम माझा आज्ञाधारी, निरोपा वेगळा न मारी कवना. इंद्रजिता सारिका पुत्र, कुंभकर्णा ऐसा भात्र, स्थान समृता पाची पवित्र, कामधेनू माझे घरी. सहस्र कोटी आयुष्य मज, हे सांगणे न लगे तुझ, आलो असे जे काम, कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसी, नित्य पूजा पूजन आम्हासी, मनोरथ पुरवावे भक्तीसी, कृपा सिंधू दातारा. ईश्वर म्हणे रावणासी, जरी चाड असे पूजेसी, काय करीसी कैलासासी, आत्मलिंगम तुझ देतो आता. जे जे मनीची वासना, पुरेल त्वरित एक जाणा, लिंग असे प्राण आपणा, म्हणून दिले रावणासी. पूजित करी वेळ तिन्ही, अष्टोत्तर जप करुणी, रुद्राभिषेक अभिषेकोनी, पूजा करावी एक चिंते. वर्ष तीन जे पूजती, तोची माझे स्वरूप होती, जे जे मनी इच्छिते, ते ते पावती अवधारा.
हे लिंग असे जयापासी, मृत्यू नाही का परियासी. दर्शन मात्रे महादोषी, उद्धरिते अवधारा. ठेवू नको भूमीवरी, जोवरी पावे तुझी नगरी. वर्ष तीन पूजा करी, तोची ईश्वर होशी. वर लादोनी लंकेश्वर, निरोप देत कपूरगौर. करुणी साष्टांग नमस्कार, निघाला त्वरित लंकेसी. तितका होता अवसर, नारद होता ऋषीश्वर. म्हणून गेला वेगे त्वरित, अमरापुरा इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसला. अमरास दिधले रावणासी, लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंग देत कपूरगौर. आणिक दिधला असे वर, तुझी ईश्वर होशी. 3 वर्ष पूजिलासी, तुची माझे स्वरूप होशी. तुझे नगर कैलासी, मृत्यू नाही कदा तुझ. ऐसा वर लाधोनी, गेला रावण संतोषिनी. 33 कोटी देव कोटोनी, सुट्टी आता तुम्हासी. जावे त्वरित तुम्ही आता, सेवा करावी लंकानाथा. उर्वशी रंभा मेनका करीती, भेटीस न्यावा रावणाच्या. ऐसे वचन ऐकोनी, इंद्र भयभीत म्हणी. नारद विनवी कर जोडुनी, काय करावे म्हणतसी. नारद म्हणे इंद्रासी, काय उपाय, नारद म्हणे इंद्रासी, काय उपाय त्वरितासी. जावे तुम्ही ब्राह्मणापासी, तयासी आपण उपाय करील. इंद्र नारदा समेत, गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारुनिया वृत्तांत, सांगे इंद्र ब्राह्मणासी. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, जावे त्वरित वैकुंठवासी. दैत्यवरी ऋषिकेशी, अपाय करेल निर्धारे. म्हणून निघाले तिघे जण, पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटला तत्काळ नारायण, सांगती वृत्तांत रावणाचा. वरियेची म्हणे विष्णूसी, तत्काळ करावा वेगेसी. कारण असे तुम्हासी, राम अवतारी परियेसी. 33 कोटी देवांसी, घातले असे बंदीसी. याची कारण आम्हासी, करणे असे अवधारा. ईश्वराचे प्राणलिंग, घेऊन गेला राक्षस चांग. आता रावणा नाही भंग, तोची होईल ईश्वर. त्वरित अपाय करावयासी, पुढे जर होईल तुम्हासी. निर्डावया राक्षसासी, अवतरुणी तुम्हीच यावे. ऐसे विनवी चतुर्राण, मग कापोनिया नारायण. कार्य नासेल म्हणून, निघाला झडकर कैलासा. विष्णू आला ईश्वरापाशी, म्हणे शंकर परियेसी, प्राणलिंग रावणासी द्यावया कारण तुम्हा काय. रावण क्रूर महादैत्य, सुरवर सकळ त्याचे भूत, कारागृही असती समस्त, केवी सुटती सांगा आम्हा. ऐसे दुराचारीसी वर येता उल्हासी, देवत्व गेले त्याचे घरासी, घेईन स्वर्ग निर्धारितो. ईश्वर म्हणे विष्णूसी, तुष्टिलो तयाच्या भक्तीसी, विसर पडला आम्हासी, संतोषिनी दिधले प्राणलिंग. आपले शिर छेदोनिया देखा, वीणा केला स्वस्तस्था, सप्तस्वर वेदादिका गायन केले संतोषी. जरी मागता पार्वतीसी, देतो सत्य परियेसी, भुली पडली भक्तीसी, लिंग नेले प्राण माझा. विष्णू म्हणे उपकांता, तुम्ही ऐसा वर देता, आम्हा सायास वै तत्वता, दैत्य उन्मत्त होतसी, देवद्विज लोकांसी पीडा करती बहुवशी. याची कारणे आम्हासी, अवतार धरणे घडते देखा, कधी दिले लिंग त्यासी, नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूशी, पाच घटी झाल्या आता, ऐकताच शिववचन अपाय करी नारायण. धाडिले चक्र सुदर्शन, सूर्याआड नेवावया, बोलवून नारदासी नारद, धाडिले चक्र सुदर्शन. सूर्याआड होऊन बोलविले नारायणासी, नारायण सांगती ऋषिकेशासी, तुम्ही जावे त्वरितासी, रावण जातो लंकेसी, देखा मार्गी जाऊन तयासी. विलंब करावा परियेसी, जाऊन न द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसी. जाऊन तयासी विलंब करावा परियेसी, जाऊन न द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसी. चक्र झाले सूर्याआड, स्नान संध्या रावणाचाड, तुम्ही जाऊन या दृढ, विलंब करावा तयासी. ऐकुणी श्री विष्णूचे बोला, नारद त्वरित निघून गेला. मनोवेगे पावला, जेथे होता लंकानाथ. नारदे पाठवून, विष्णू विचारे आपुले मनी, गणेशासी बोलवूनी पाठवू म्हणे विघ्नासी. आपुले मनी.